लवकर लवकर लाईक डन, सबस्क्राईब.
फुगून दे माझा मला फुगून दे.
दे ग तिथलं.
मला फुगून दे की मला.
ते पाऊच इथं कुठतरी ठेवला होता मेकअपचा, तो दे.
अरे खातीस तर खाशील.
लवकर लवकर लाईक डन, लवकर लवकर लाईक डन करा, सबस्क्राईब करा नवीन कोण असेल तर. एक नंबर लाईक डन विजय दादा, thank you so much.
छोट्या
ए वरडू नको. लवकर लवकर लाईक डन करा.
मी बघतोय.
नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मास्तर येऊ दे. दोन्ही.
माझी लाडकी बहीण कशी आहेस तुम्ही?
अरे तू मादर.
मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात?
अरे कचराची रेस.
एक खाली बस. इथं भरपूर कालवा चाललाय, कालवा.
अरे तुझा कुठे माझा? धर त्याला पकडून टाक. धर त्याला आणून टाक. माझा फुगून दे.
बस.
तर तू मी आंबा असणार. तू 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 काला माता.
लवकर लवकर लाईक डन करा.
तू भाऊ
नवीन कोण असेल तर सबस्क्राईब पण करा.
तू भाऊ असणार करतो. तू भाऊ असणार ठीक.
हे तुला ना फुगाला.
लाडक्या बहिणीला रिटर्न गिफ्ट दिलं काय सारिका ताईला?
नको फुगायला.
हो हो, दिलं दादा.
मला तर आईला करतो मी.
मी छान आहे ताई. ओके. आवाज नाही, म्यूट केलं दादा.
तुल्या तुल्या बुल्ले बुल्ले.
बघा बघा, बघ इकडं.
चल परत.
लाईक डन करा लवकर लवकर. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब पण करा.
चल.
स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये माझ्या.
तुल्या की बुल्ल्या.
आमच्या लाईव्हला. ओके ओके दादा, सारिका ताईंच्या लाईव्हला येते. किती वाजता असतो त्यांचा लाईव्ह?
साला.
लाईक डन करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मोहित दादा, हॅलो.
ते काय झालंय?
नऊ वाजता असते रात्री सारिका ताई तुला.
चल तुम्ही ना चल.
हो हो दादा, नक्की येतो.
काय?
झोपू दे.
लवकर लवकर लाईक डन, कमेंट, सबस्क्राईब करा चॅनलला.
तो नाही येत, तो नाही येत.
ए आपण इथं चला, आपण इथं खेळा चला.
आमचा जमाना नाही राहिला आपडी तपडी खेळायचा.
गालवरून मोबाईल गेम खेळा चला.
त्या
माझी आणि
मोबाईल घ्या.
मम्मा, मला मोबाईल नाही देत.
मोबाईल घ्या का काय अजून? माझी आणि तुझी ओळख युट्यूब वर झाली होती तेव्हापासून मी तिला
आता आपण तपडी नाही खेळायचं, मग काय खेळायचं?
मम्मा, मोबाईल नाही देत.
माझी सख्खी बहीण मानते सारिका ताईला.
देत नाही ना?
ओके ओके.
आगाऊ झाली ती.
हा का?
मला मोबाईल कोणीच नाही देत.
मोबाईल घ्यायचा पण नाहीये तू.
हम्म.
बाबांचा घेतो जा.
लवकर लवकर ऍड व्हा.
पागल आहे.
पडेल बघ, पुढे जाईल तिथं.
बंद करतोय.
लवकर लवकर लाईक डन करा. मी तिला लाईव्ह
मी पण बघू का?
घ्यायला सांगितले होते सारिका ताईला.
तिथं लावलं.
कधी दादा सांगितलं होतं?
तर बघतोय. तर मग घेऊन जातो माझ्या घरी. टोपी चुडेलची. अरे चुडेल.
खूप कंटाळले होते काल, त्यामुळे नाही घेतला लाईव्ह. नमस्कार दादा.
कमेंट करतो.
बिसाळ कोण आहे ना त्यांना लायकीत राहा जरा. लायकी सोडून कमेंट करायला नाही यायचं इथं.
काय म्हणते?
बिसाळ कोण आहे?
कावला हगला, कावला हगला, हा कावला हगला.
कळलं ना?
लवकर लवकर लाईक डन करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅलो.
आणि हे करत
ओळखलं का मला? हो हो ओळखलं. बबली बोलतीये ना? मग इथं नाव तर प्राची गुजर आलंय.
शर्वरी तुमची मोठी फॅन. <laughs> हा का? ते भिसाळ कोण आहे ना, जरा त्यांना लायकीत राहायचं काय, लायकी सोडून कमेंट नाही करायची इथं. तुमच्यासाठी फालतू बायका लाईव्ह घेत असतात, त्यांच्या इकडे जाऊन तिथं कमेंट करत बसायचं. खूप डोकं खातात. तिचा फोन तुझ्याकडे आहे का शर्वरी? हा.
सरक बाजूला.
ओके, म्हणजे तिचा जुना फोन का तिचा नवा फोन तुझ्याकडे?
आहा.
म्हणजे हा जुना फोन आहे. Okay okay. Like done कर मग लवकर लवकर. सगळे केले हो, सगळे केले हो.
बकरीला काय करताय?
हा का? Thank you thank you.
सरक बाजू मला सरक हा.
आखादा आला का ग घरी? रुद्रीला पाठवा वर. अगं बाळा, मी घरात नाहीये, मी इकडे आले सातारला. हा का? हो हो. कधी गेला? दुपारी गेले. बर बर, ओके.
चल.
बिग फॅन आहे मी तुमची. हा का?
इथे येऊ.
चांगले चांगले.
येऊ दे. कशाला चल जाऊ द्या. नाही नाही.
नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. पडशील तिथून पुढं. त्याला ढकलू नको हं. फटकं देईन मी लय.
ते उभं राहतो, उभा राहतो ना तू.
हो हो नक्कीच. लाईक डन करा पटपट.
उडी मार, मार,
अगं ते कोणतं तरी फळ होतं नाही का, त्याला काटा असतात.
उडी मार.
<laughs> ते काट्याचं फळ खाल्लं ते जिभेला वगैरे ते काटच लागलेत. तू नको उतरू, तू पडशील, तो मोठा आहे.
तू छोटा आहे का?
हा तू छोटा आहे.
नाही.
दुकान मोठा आहे का?
हम्म. माझा हात धर. उतरू खाली.
हम्म.
हात दे.
नको उतरू, हे लय उंच आहे. लवकर लवकर लाईक डन करा नवीन कोण असाल तर.
कचरा फेकू का? कचरा फेकू? मग.
लवकर लवकर ऍड व्हा सगळ्यांनी.
काय? या.